नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला मग आज मकरसंक्रांती निमित्त हे halwyache dagine कसे बनवायचे ते आपण बघूयात. तर साहित्यामध्ये मी घेतले सफेद तिळगुळ, गोल्डन कलरचे मीडियम मणी, सफेद धागा, काच आणि काचेवर लावण्यासाठी मी या गोल्डन कलरच्या गोल रिंगा घेतल्या आहेत. कानातलेला लावायला मी झुमके घेतले आहेत आणि हे फेवी बॉन्ड घेतला आहे. चला लगेच स्टार्ट करूयात. सफेद दोऱ्यातून हे असे तीन धागे कापून घेतले आणि त्यांना गाठ मारून घेतली. लांब असा धागा काढून घेतला. त्यानंतर तो धागा एका खुर्चीमध्ये गुंतवला. त्यानंतर त्याला व्हिडिओमध्ये बघताय तशी एक गाठ करून घेतली. गाठ डबल करून घेतली म्हणजे गाठ हलणार नाही. त्यानंतर धाग्याच्या मधल्या दोऱ्यामध्ये मी मणी ओवून घेतले. मी मणी असे एक एक करून ओवले. तुम्ही सुईने करणार असाल तरी करू शकता, माझ्याकडे सुई नव्हती म्हणून मी असे ओवले होते. सगळे मणी ओवून झाल्यानंतर एक मणी आधी घेतला आणि त्याला गाठ करून घेतली. गाठ तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कशी मारते, तशीच तुम्ही मारू शकता. त्यानंतर एक तिळगुळ घेतला, तो दोन दोऱ्यांच्या मध्ये अडकवला आणि पुन्हा त्याला पण गाठ करून घेतली. ही गाठ खूप टाईट करून घेतली मी आणि दोन वेळा ही गाठ मारून घेतली आणि अशी मी कंटिन्यू प्रोसिजर करत होते. एक मणी एक तिळगुळ, एक मणी एक तिळगुळ असं मी करत गेले. स्टार्टिंगला थोडंसं अवघड वाटेल, पण एकदा तुम्ही करायला लागलात की त्यानंतर तुम्हाला हे अवघड वाटणार नाही. तिळगुळमध्ये बरोबर पॅक करायचा आणि त्यांना दोन वेळा गाठ मारून घ्यायची. अशी एक लाईन मी जवळजवळ वीस तिळगुळांची केली. आणि अशा जवळजवळ मी चार लाईनी करून घेतल्यात. या मी मोठ्या हारासाठी करून घेतल्या आहेत. त्यानंतर जो फेविकॉल होता तो मी असा मण्यांवर लावून घेतला, ज्याने की मणी पडणार नाही किंवा हलवे सुद्धा पडणार नाही. अशा प्रकारे मी चार लाईनी करून घेतल्या. त्यानंतर मी दोन रुपयाचा कॉइन घेतला आणि सगळीकडे गोल करून घेतलं. हे मी गळ्यातल्यासाठीचा ब्रोच बनवत होते. कैचीने गोल सगळे व्यवस्थित कापून घेतले. सगळे गोल कापून झाल्यावर त्याच्यावर अशा प्रकारचा एक आरसा चिटकवला आणि आरशावरती रिंग चिटकवली आणि त्याच्या बाजूने हलवे चिटकवले. असे मी हे आठ ब्रोच बनवले होते. पाच मी गळ्यातल्यांसाठी यूज केले, दोन मी कानातल्यांसाठी यूज केले आणि एक मी बिंदीसाठी यूज केला. असे हे आठ मी ब्रोचेस करून घेतले. व्यवस्थित हलवे चिटकवून त्याच्यावर चांगलं प्रेशर देऊन त्याला पॅक करून घेतलं.
त्यानंतर आणखी एक पुठ्ठा कापून घेतला जो गोल आकारामध्ये होता. व्हिडिओमध्ये बघा तुम्ही मी कसं कट करून घेतला होता. सी आकारात मी कापून घेतला होता. त्यानंतर त्यालाही ग्लू लावून घेतला आणि जे ब्रोचेस बनवले होते ते अशा प्रकारे मी पाच ब्रोचेस चिटकवून घेतले. चिटकवून चांगले प्रेशर देऊन मी त्याला थोडा वेळ सुकण्यासाठी ठेवून दिलं. थोडंसं सुकल्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला मी ज्या दोन दोन माळा बनवल्या होत्या त्या दोन्ही साईडला त्या पण चिटकवून घेतल्या. अशा प्रकारे मी ह्या माळा पण चिटकवून घेतल्या. आणि माझा गळ्यातला हार हा असा तयार झाला. गळ्यातला हार झाल्यानंतर मी कानातल्याला पण ब्रोचेस लावून घेतले. ब्रोचला मी हे कानातल्याचा झुमका चिटकवून घेतला. तुम्ही होल करून त्याला शिवून पण टाकू शकता, पण मी असं चिटकवूनच टाकलं होतं. आणि सुकल्यानंतर हे असे दिसत होते कानातले व्यवस्थित. आणि थोडा वेळ त्याला वाळत ठेवलं. त्यानंतर मी बांगडीला पण सगळीकडे ग्लू लावून घेतला आणि बांगड्यांना पण गोल आकारामध्ये सगळीकडे हलवे लावून घेतले. आणि अशा प्रकारे ह्या चार बांगड्या पण माझ्या तयार झाल्या. त्यानंतर कानातल्याला मागे लावण्यासाठी मी एक दहा मण्यांची माळ करून घेतली. कानातल्याचा जो झुमका बनवला होता त्याला ग्लू लावून घेतला आणि धागा चिटकवून घेतला. आणि हा मी का माझ्या एका जुन्या कानातल्याचा मागचा दांडा घेतला होता आणि तो असा पेपरला लावून हे असं चिटकवून घेतलं. थोडंसं सुकल्यानंतर हे माझं व्यवस्थित कानातलंही रेडी झालं होतं. तसे अशाच प्रकारे माझी बिंदी पण बनवून घेतली. अशा अगदी सोप्या पद्धतीने आणि घरीच तुम्ही तुमचे halwyache dagine बनवू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. मला.